yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
गुढीपाडव्यानिमित्त राजकारणात अन व्यापारी पेठात सळसळता उत्साह.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. या मुहूर्तावर सोने, चांदी, घर, प्लॉट, इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल खरेदीसाठी ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळत असतो. यासाठीच ग्राहकांच्या सेवेसाठी व्यापारी पेठा सज्ज झाले आहेत. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विविध स्कीम आणि डिस्काउंट ऑफर बाजारपेठेत झळकत आहेत. तर एकीकडे तापमानाची उंचच उंच गुढी उभारली जात असताना आणि घामाच्या धारांनी सोलापूरकर हैराण झालेले असताना Solapur आणि माढा मतदारसंघात आपलीच गुढी उभारावी यासाठी भाजप आणि काँग्रेसनं तसंच विरोधकांनी प्लॅन आखले आहेत. Solapur लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे गुढीपाडव्याच्या निमित्तानं जोरदार प्रचार करतात, तर भाजपचे आमदार राम सातपुते आणि त्यांच्या पत्नी शहरातील विविध भागात तसंच मंदिरात हजेरी लावून लोकांना आपलंसं करत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात पुन्हा आपलीच गुढी उभारावी यासाठी भाजपचे विद्यमान खासदार रणजित निंबाळकर हे मतदारसंघ पिंजून काढतात, तर त्यांना आव्हान देण्यासाठी मोहिते पाटील सज्ज झाले असून ते कधी तुतारी हाती घेणार याचीच वाट प्रत्येकजण बघत आहेत. त्यामुळे आजच्या गुढीपाडव्यानिमित्त बाजारपेठा आणि राजकारणात सळसळता उत्साह पाहायला मिळतोय. गुढीपाडव्यानिमित्त आज सोलापुरातील बाळीवेसीतून सायंकाळी निघणार शोभायात्रा. मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी दिला जाणार सामाजिक संदेश. मराठीत पाट्या नसल्यास नवी मुंबईमध्ये Maharashtra दिनापासून म्हणजेच एक मे पासून मालमत्ता कर दुप्पट करण्याबाबत नवी मुंबई महापालिकेनं घेतला निर्णय. गुढीपाडव्यानिमित्त शेअर बाजारानं उभी केली विक्रमाची गुढी. सेन्सेक्सनं केला पार पंच्याहत्तर हजारांचा आकडा, तर सोनं एकाहत्तर हजारांच्या वर. इन्कम टॅक्स भरण्यामध्ये तसंच शेअर बाजारामध्ये देखील देशात Maharashtra च नंबर वन. देशभरात सात कोटी अठ्ठ्याहत्तर लाख नागरिकांनी भरला इन्कम टॅक्स, त्यातील तब्बल एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख Maharashtra तील नागरिक. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी घेतली प्रथमच सोलापुरात महाविकास आघाडीची बैठक. ठाकरे यांच्या उद्धव सेनेचे आणि पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आमदार प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्याचा केला निर्धार.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Pankaja Munde म्हणाल्या, कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी बीडमध्ये एक घर बांधणार, पण माझ्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे तुम्ही वर्गणी जमा करा. नांदेड लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी अकरा एप्रिल रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नायगाव तालुक्यातील नरसी इथं घेणार सभा. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या कन्या के कविता यांचा अंतरिम जामीन अर्ज दिल्लीच्या कोर्टानं फेटाळला. अमेरिकेत अनिवासी भारतीयांनी भाजप आणि मोदींच्या समर्थनासाठी सोळा शहरात काढल्या रॅली. तीन शक्तिपीठ आणि दोन ज्योतिर्लिंगांना जोडणारा आणि सोलापुरातून जाणारा नागपूर ते गोवा हा शक्तिपीठ महामार्ग दोन हजार पंचवीस मध्ये बांधण्यास सुरू होणार आणि दोन हजार तीस पर्यंत वाहतुकीला खुला होणार. आचारसंहिता सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा या शासकीय निवासस्थानी निवडणुकीसंदर्भात बैठका घेतल्यामुळे निवडणूक आयोगानं पाठवली नोटीस. उपमुख्य निवडणूक अधिकारी चोक्कलिंगम यांची माहिती. महाविकास आघाडीतर्फे पुणे, बारामती आणि शिरूर मतदारसंघातील उमेदवारांचे अर्ज एकाच दिवशी अठरा एप्रिल रोजी भरले जाणार आणि त्याच दिवशी घेतली जाणार जाहीर सभा. Maharashtra नवनिर्माण सेनेचा आज मुंबईत होणार गुढीपाडवा. राज ठाकरे यांच्या भूमिकेकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष. विकासाच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देतील अशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आशा.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
जळगाव जिल्ह्यातील रावेर मतदारसंघातून खडसे यांच्या सून रक्षा खडसे यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून उद्योजक श्रीराम पाटील यांना निवडणुकीच्या आखाड्यात उतरवलं जाणार. चॉईस नंबर घेण्याचं प्रमाण वाढलं. पुणे आरटीओ कार्यालयाला गेल्या वर्षभरात चॉईस क्रमांकांमधून मिळाले पन्नास कोटी रुपये. आज मुंबईत होणाऱ्या महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत माढा, सातारा, जळगाव जिल्ह्यातील रावेरसह इतर ठिकाणचे उमेदवार जाहीर होणार. पिंपरीमध्ये अजित पवार म्हणाले, निवडणुकीच्या काळात मैत्री आणि नाती बाजूला ठेवून काम करा. पार्थ पवारांच्या विरोधात दोन हजार चौदा साली लढणारे श्रीरंग बारणे यांच्यासाठी आता अजित पवार करतात प्रचार. सुप्रिया सुळे यांना मतं दिली तर शेतीसाठी पाणी मिळणार नाही अशा दम देणाऱ्या गाळ्या अडवा. अजित पवारांचं नाव न घेता सुप्रिया सुळे यांनी दिला इशारा.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
काँग्रेसला मुंबईत मोठं खिंडार पडलं असून काँग्रेस प्रवक्ते राजू वाघमारे यांनी शिवसेनेत केला जाहीर पक्षप्रवेश. Maharashtra च्या राजकारणात साडेतीन शहाणे, त्यांना आव्हान देण्यासाठी आजचा मुहूर्त. संजय राऊतांनी महायुतीवर केली टीका. महाविकास आघाडीत तिढा वाढला. सांगली लोकसभेच्या मध्यस्थीनंतर शरद पवारांना दिल्लीतून निरोप. उद्धव सेनेला सांगलीऐवजी जालन्याचा प्रस्ताव. ठाकरेंच्या शिवसेनेनं आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं स्वतःमध्ये बदल करावेत, प्रकाश आंबेडकरांचा खोचक सल्ला. अरविंद केजरीवालांना जेल की बेल, आज सुनावणी. सुटका होणार की पुन्हा कोठडीत रवानगी होणार याकडे देशाचं लक्ष.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.